आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता चिमणीसारखा दिसणारा पक्षी पिवळ्या रंगाचा, त्याला सुगरण असे म्हणतात, सुगरण पक्षी. आणि चिमणी पक्षीसुद्धा आपण पाहू शकतात व्हिडिओमध्ये. चिमणी हा पक्षी सर्वांच्या परिचयाचा आहे, ओळखीचा आहे. आणि पक्षी बघा किती आनंदाने चारा खात आहेत आणि पक्ष्यांचे सुंदर असे दृश्य मनाला समाधान देऊन जातं. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात सुगरण पक्षी, चिमणी पक्षी किती आनंदात आहेत. आणि आपली चिमणी या यूट्यूब चॅनलचं यश मी समजतो की आता चिमणी पक्ष्यांबरोबर इतरही पक्षी आता यायला चालू झालेले आहेत आणि हेच माझ्या चॅनलचं यश मी समजतो, कारण पक्ष्यांनी माझ्या चॅनलवर जो विश्वास ठेवलेला आहे, मा मी जी पक्ष्यांची सेवा करत आहे त्या सेवेमध्ये कुठं ना कुठं यश मिळालं हे मी समजतो. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात पक्षी किती आनंदामध्ये आहेत. आपली चिमणी ह्या चॅनलला यूट्यूबमध्ये यश मिळो अथवा न मिळो हा भाग वेगळा आहे, पण पक्षी पक्षी रोज येतात, आनंदाने चारा खातात आणि त्यांचा आनंद पाहून मनाला समाधान मिळतं. आणि पक्षी बघा किती आनंदामध्ये आहेत. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात सुगरण पक्षी आहे, वला पक्षी आहे, तर किती आनंदाने चारा खात आहेत. आपली चिमणी ह्या चॅनलच्या माध्यमातून मला एक गोष्ट शिकायला मिळाली, ती म्हणजे आयुष्यात कितीही संकट आली तरी हार मानायची नाही, प्रयत्न करत राहायचे. आता यूट्यूब चॅनलला माझ्या चार वर्ष पूर्ण झालेले आहेत.
तरी मला यूट्यूबमध्ये यश मिळालेलं नाही, तरी पण मी हार मानली नाही. कारण याचं कारण म्हणजे हे पक्षीच, कारण ह्या पक्ष्यांनी चॅनलला सपोर्ट केलेला आहे. रोज पक्षी येतात, चारा खातात आणि आपली चिमणी ह्या चॅनलच्या माध्यमातून मला पक्ष्यांची सेवा करण्याचं भाग्य मिळालं. मी स्वतःला खरंच खूप नशीबवान समजतो की पक्ष्यांची सेवा करण्याचं मला भाग्य मिळालं. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात पक्षी किती आनंदामध्ये आहेत. आणि पक्ष्यांना कसं बोलता येत नाही, पण त्यांचा पक्ष्यांचा जो आशीर्वाद आहे ना तो नेहमी आपल्यासोबत असतो आणि पक्षी तो आशीर्वाद देऊनही जातात. आणि पक्ष्यांची सेवा केल्यानंतर मनाला समाधान मिळतं आणि दिवस खरंच खूप छान जातो. आणि आपली चिमणी हे चॅनल पक्षावर आधारित असल्यामुळं जोपर्यंत पक्षी येतील तोपर्यंतच हे चॅनल चालू राहणार आहे. तरीसुद्धा पक्ष्यांनी खूप साथ दिलेली आहे चॅनलला. आणि पक्ष्यांबद्दल असं म्हणलं जातं की जर आपण पक्ष्यांवर जर प्रेम लावलं प्रेम लावला जीव लावला तर ते कधीही साथ सोडत नाहीत. आणि ह्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आपली चिमणी हे यूट्यूब चॅनल. चार वर्ष झालं पक्षी येतात आणि आता चिमणी पक्ष्यांबरोबर आता इतरही पक्षी यायला चालू झालेले आहेत आणि हेच चॅनलचं यश आहे. आणि आपली चिमणी ह्या यूट्यूब चॅनलमुळे पक्ष्यांचे सुंदर असे क्षण साठवण्याचं काम ह्या चॅनलच्या माध्यमातून झालेलं आहे. तर सुंदर असे क्षण आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात आपली चिमणी या यूट्यूब चॅनलमध्ये.
पक्ष्यांना बोलता येत नाही, पण त्यांच्या चेहऱ्याचे जे एक्सप्रेशन असतात ना, तर ते एक्सप्रेशन सर्व काही सांगून जातात. पक्ष्यांनासुद्धा भावना असतात, ते बोलू शकत नाहीत. त्यांनासुद्धा पक्ष्यांनासुद्धा मन असतं, त्यांनासुद्धा माणसासारखं सुख असतं, दुःख असतं. आणि पक्षीसुद्धा स्वतःचं जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात. आणि निसर्गातील प्रत्येक गोष्ट ही काही ना काही शिकवून जाते. सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.